नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या अर्हता दिनांकावर आधारित पदवीधर मतदारसंघासाठी नव्याने मतदार याद्या तयार करण्याचा कार्यक्रम हा जाहीर करण्यात आला आहे. दोन हजार वीसमध्ये झालेल्या निवडणुकीसाठी वापरण्यात आलेल्या मतदार यादीमध्ये नाव असलेल्या पदवीधरांना पुन्हा नव्याने नाव नोंदणी करणं आवश्यक आहे. जास्तीत जास्त पात्र पदवीधर मतदारांनी मतदार यादीमध्ये नव्यानं मतदान नोंदणी करावी असं आवाहन जिल्हाधिकारी संजयसिंह चव्हाण यांनी केलं आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेमध्ये जिल्हाधिकारी बोलत होते. एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या अर्हता दिनांकावर आधारित नव्यानं मतदार याद्या तयार करण्याचा कार्यक्रम हा याप्रमाणे आहे. जाहीर सूचना प्रसिद्ध करावयाचा दिनांक मंगळवार तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. वर्तमानपत्रातील जाहीर सूचना प्रथम पुनर्प्रसिद्धी बुधवार पंचवीस ऑक्टोबर, द्वितीय पुनर्प्रसिद्धी शनिवार पंचवीस ऑक्टोबर. नमुना क्रमांक अठरा किंवा एकोणीसद्वारे अर्ज स्वीकारण्याचा अंतिम दिनांक गुरुवार सहा नोव्हेंबर. हस्तलिखित तयार करणे आणि प्रारूप मतदार याद्यांची छपाई गुरुवार वीस नोव्हेंबर. प्रारूप मतदार याद्यांची प्रसिद्धी मंगळवार पंचवीस नोव्हेंबर. दावे आणि हरकती स्वीकारण्याचा कालावधी पंचवीस नोव्हेंबर ते दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस. दावे आणि हरकती निकाल काढण्याचा दिनांक पुरवणी यादी तयार करणे आणि छपाई करणे गुरुवार पंचवीस डिसेंबर आणि मतदार यादीचा अंतिम प्रसिद्धी मंगळवार तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस असा आहे. या पत्रकार परिषदेत उपजिल्हा निवडणूक अधिकारी अरुणा संगेवार, नायब तहसीलदार सतीश रेड्डी यांची उपस्थिती होती. मराठी विश्वकोश हा राष्ट्राचा आरसा आहे. मंडळाच्या वतीनं सर्वच खंडांचं पुनर्लेखनाचं काम चालू होत आहे. या माध्यमातून नवीन नोंदी या खंडामधून केल्या जाणार आहेत. आंतरराष्ट्रीय स्तरावरील विविध विश्वकोशाच्या तुलनेत मराठी विश्वकोशाचा वाटा हा महत्त्वाचा आहे. हा विश्वकोश येणाऱ्या काळात महाराष्ट्राचं सामाजिक आणि सांस्कृतिक इतिहासाचं जतन करणार आहे, असे प्रतिपादन मराठी विश्वकोश निर्मिती मंडळाचे सदस्य डॉक्टर सुरेश कदम यांनी व्यक्त केलं. परभणी शहरातील शिवाजी महाविद्यालय आणि महाराष्ट्र राज्य मराठी विश्वकोश निर्मिती मंडळाच्या संयुक्त विद्यमाने आयोजित भारतीय धर्म आणि तत्त्वज्ञान विषयी नोंदलेखन कार्यशाळेच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर बाळासाहेब जाधव, उपप्राचार्य डॉक्टर श्रीनिवास केशेट्टी, विद्याव्यासंगी सहाय्यक आनंद गेडाम, उपप्राचार्य डॉक्टर रोहिदास नितोंडे, मार्गदर्शक डॉक्टर अशोक नारनवरे, समन्वयक डॉक्टर प्रल्हाद भोपे यांची उपस्थिती होती. यावेळी बोलताना प्राचार्य डॉक्टर जाधव म्हणाले, विश्वकोशात प्रत्येक क्षेत्रातील नोंदीचा अंतर्भाव आहे. या नोंदी नवीन पिढीला कळाव्यात, त्या संदर्भात मंडळानं कार्यवाही करावी अशी अपेक्षाही त्यांनी यावेळी व्यक्त केली. यावेळी doctor Raju Badure, doctor Pralhad Bhope, doctor Prashant Saraf, doctor Vijay Parsode, doctor Jayant Bobde, प्राध्यापिका सविता कोकाटे, प्राध्यापक अनिल बडगुजर, प्राध्यापक अंकुश खटिंग, सय्यद सादेक, सुरेश पेदापल्ली, साहेब एलावाड आदी प्राध्यापक वृंद उपस्थित होते. अतिवृष्टीमध्ये नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपयाच्या अनुदानाबाबत शासनाकडे प्रस्ताव सादर करण्याचा ठराव परभणी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये करण्यात आला. परभणी कृषी उत्पन्न बाजार समितीची वार्षिक सर्वसाधारण सभा एकोणतीस सप्टेंबर रोजी परभणी येथे झाली. सभेत दोन हजार चोवीस पंचवीस या सालासाठीचा अंदाजपत्रक तयार करण्यात आलं. तसेच आपत्तीमध्ये शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी हेक्टरी पन्नास हजार रुपये अनुदान त्यांना देण्यात यावं या संदर्भामध्ये शासनाकडे प्रस्ताव पाठविण्याचा ठराव देखील करण्यात आला. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना विविध सुविधा पुरविल्या जात आहेत. त्यात धान्य स्वच्छता यंत्र, शेतमाल वाहतुकीसाठी ट्रॉली, शेतीमाल विक्रीसाठी ई नाम पोर्टलवर नोंदणी, तसेच चाळीस शेतकऱ्यांना तारण कर्जाचं वाटप देखील करण्यात आलं आहे. दोन हजार बारा तेरापासून समितीनं शेतकऱ्यांसाठी विशेष योजना देखील राबविल्या आहेत. शेतकऱ्यांचे प्रश्न लक्षात घेऊन त्यांना दिलासा देण्यासाठी शासनाकडे आर्थिक मदतीचा प्रस्ताव मांडण्यात आला. हेक्टरी पन्नास हजार रुपयाचे अनुदान द्यावे या संदर्भात शासनाला विनंती करण्यात आली. यावेळी सभापती पंढरीनाथ घुले, उपसभापती अजय चव्हाण, सचिव संजय तळणेकर तसेच सर्व संचालक मंडळ यावेळी उपस्थित होते. भारतीय जैन संघटना एवं सकल जैन समाज आणि समाज बांधवांच्या वतीनं पाथरी तालुक्यातील रामपुरी खुर्द या ठिकाणी पूरग्रस्त बाधित तीस कुटुंबांना जीवनावश्यक वस्तू, कपडे, किराणा सामान यांच्या तीस किटचं वाटप करण्यात आलं. यामध्ये गव्हाचं पीठ, साखर, तेल, हरभरा डाळ, तुरीची डाळ आदी साहित्य बाधितांना देण्यात आलं. यावेळी परभणी जैन संघटनेचे सर्व पदाधिकारी, सकल जैन समाजाचे पदाधिकारी आणि समाज बांधव, त्याचबरोबर रामपुरी खुर्द गावचे पोलीस पाटील, गावकरी यावेळी उपस्थित होते. गोदावरी नदीला आलेल्या पुरामुळं गंगाखेड शहरातील नागरिकांच्या घरात पाणी गेलं तर काहींना इतरत्र स्थलांतरित करण्यात आलं. अशा कुटुंबियांना शासनानं मदतीचा हात दिला. यामध्ये दहा किलो गहू आणि दहा किलो तांदूळाचं वाटप आमदार रत्नाकर गुट्टे, उपविभागीय अधिकारी युवराज डापकर, तहसीलदार उषा किरण शृंगारे आणि इतर अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आलं.
परभणी जिल्हा परिषद कोऑपरेटिव्ह सोसायटीची वार्षिक सभा नुकतीच घेण्यात आली. या सभेत आदर्श ग्रामपंचायत अधिकारी आणि आदर्श शिक्षकांना माजी राज्यमंत्री सुरेश वरपुडकर यांच्या हस्ते पुरस्कार देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसमध्ये पलसा खुर्द ग्रामपंचायतमध्ये उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल जिल्हास्तरीय आदर्श ग्रामपंचायत अधिकारी पुरस्कार अनंत मनोहर चिलगर यांना प्रदान करण्यात आला. यावेळी जिल्हा परिषद कोऑपरेटिव्ह सोसायटीचे अध्यक्ष डी टी दुधाटे, उपाध्यक्ष एस व्ही सोनटक्के, सचिव के यू इदगे तसेच M J Ghansawant, V R Gavhane यांच्यासह सोसायटीचे पदाधिकारी उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त चित्रकला आणि निबंध स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेतील विजेत्यांना बक्षिसाचं वितरण करण्यात आलं. यावेळी भारतीय जनता पार्टी महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे, मुख्याध्यापक विजय शिंदे, सरचिटणीस ॲडव्होकेट एन डी देशमुख, भालचंद्र गोरे, माजी नगरसेविका मंगल मुदगलकर, अरविंद शहाणे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावर्षी झालेल्या अतिवृष्टीमुळं शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे, हे सर्वांना माहीत आहेच. परंतु शेतीवर अवलंबून असलेला शेतमजूर हा देखील या अतिवृष्टीमुळे पोटाची खळगी भरण्यासाठी संघर्ष करत आहे. शेतकऱ्यांकडे आता काहीच उरलेलं नाही, त्यामुळे आता शासनाच्या मदतीची ते वाट पाहत आहेत. त्यामुळं कोणत्याही निकष न लावता शेतमजूर आणि शहरातील अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या प्रत्येक घराला वीस हजार रुपये मदत देण्यात यावी, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार सामाजिक न्याय विभागाच्या वतीनं जिल्हा प्रशासनाकडे करण्यात आली आहे. यावेळी जिल्हाध्यक्ष लखन चव्हाण, लता इंगळे, सारिका भोसले, कांताबाई सावने, प्रशांत तुपसमुद्रे, संदीप इंगळे, संजय कांबळे आदी नागरिक उपस्थित होते. राज्य पर्यवेक्षीय मंडळाच्या सदस्यपदी परभणीतील सुप्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रसाद दत्तात्रय मगर यांची निवड करण्यात आली आहे. या निवडीबद्दल त्यांचा वर्गमित्रांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. गर्भधारणा पूर्व प्रसव पूर्वनिदान तंत्र अधिनियम एकोणीसशे ब्याण्णवनुसार P C P N D T ॲक्टनुसार राज्य पर्यवेक्षीय मंडळाची स्थापना करण्यात आली आहे. या मंडळाच्या अध्यक्षपदी आरोग्यमंत्री हे असून अतिरिक्त संचालक आरोग्य सेवा पुणे हे या मंडळाचे पदसिद्ध सचिव आहेत. या राज्यस्तरीय पर्यवेक्षीय मंडळाच्या सदस्यपदी परभणी येथील सुप्रसिद्ध स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर प्रसाद दत्तात्रय मगर यांची निवड झाली आहे. ही निवड तीन वर्षासाठी राहणार आहे. या निवडीबद्दल डॉक्टर प्रसाद मगर यांचा वर्गमित्रांकडून सत्कार करण्यात आला. यावेळी संजय पाठक, बालाजी लाडके, गणेश डाकुलगे, राजेश शहा, दीपक झरकर, देविदास डुकरे, सुधीर माहूरकर आदी वर्गमित्र उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.